नमस्कार शेतकरी मित्रांनो, daulat suryavanshi agri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीला बरेच दिवस झालेले आहेत आणि यावर साधारण पंच्याहत्तर टक्के शेंगा आणि पंचवीस टक्के फ्लोरिंग आहे, फ्लोर आहे. मग अशा अवस्थेमध्ये आपण कोणत्या औषधाची फवारणी करायला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या आपल्याला यावर जे सकाळचे जे दवबिंदू आहेत, धुकी आपण म्हणतो त्याला, ग्रामीण भागामध्ये धुईसुद्धा म्हणतो, अशा स्टेजमध्ये, अशा अवस्थेमध्ये झाडावर बुरशी येण्याची दाट शक्यता असते आणि ज्या पंच्याहत्तर टक्के अशा शेंगा आहेत ज्यामध्ये की यावर जास्तीत जास्त अळीचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते, कारण या शेंग अवस्थेमध्ये आळ्या ह्या भरपूर येत असतात. त्यासाठी आपल्याला यासाठी एक अळीनाशक घ्यायचं आहे, एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशकाचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही यासाठी एक कीटकनाशक घ्यायचं आहे. त्यासाठी आपण मार्केटमध्ये बरेच औषधे आहेत, परंतु साधे साधे आपण औषधाची फवारणी करण्यासाठी या ठिकाणी आपण वापर करणार आहोत. तसेच यासाठी जे कीटक आहेत, मवा, तुडतुडे, यासाठी आपल्याला एक प्रोफेक्स सुपर चाळीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी वापरायचं आहे. तसेच जेणेकरून की ह्या सकाळचे जे दवबिंदू आहेत, जे धुके आहेत, त्यासाठी अशा फ्लोरिंग गळू नये म्हणून आपल्याला यासाठी एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, जे की साधा आणि सोपं, कमी पैशाचं आणि उत्तम दर्जेदार असलेलं साप हे बुरशीनाशक आपल्याला चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. तसेच यासाठी या जे शेंगाचं जे मोठे दाणे होण्यासाठी, जे तुरीचे जे दाणे भरीव होण्यासाठी, ॲक्टिव्ह होण्यासाठी त्यासाठी आपल्याला एक इद्रोही खताची निवड करायची आहे, ज्यामध्ये की तेरा झिरो पंचेचाळीस या खत शंभर ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. आणि तसेच ज्यामध्ये की आळीसाठी आपण जे एक ह्या शेंगामध्ये होऊ नये म्हणून आपल्याला एक जे धनुका कंपनीचं जे ह्युमामेक्टिन आहे, पाच टक्के ई सी असलेलं आपल्याला हे पंधरा ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि असं हे जे औषधाचे सर्व कॉम्बिनेशन करून आपल्याला ही एकत्रित फवारणी करायची आहे. या माध्यमामधून कुठल्याही अळीचा आणि किडीचा प्रादुर्भाव होणार नाही, यावर मवा तुडतुडेसुद्धा येणार नाही. आणि या जे शेंगा आहेत, या शेंगामधले जे भरपूर असे दाणे मोठे होणार, तुरीचे जे दाणे आहेत हे भरीव ॲक्टिव्ह होणार. अशा माध्यमामधून आपल्याला ही शेवटची फवारणी करायची आहे, कारण याच्यानंतर शेंगा बऱ्याच ठिकाणी पूर्ण मोठ्या होत आहेत. त्यासाठी आपल्याला ही शेवटची फवारणी म्हणून तुरिवली बेसिकली घ्यायची आहे. त्यासाठी असे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी तूर ही मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते, ज्यामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि खानदेश असेल, अशा बऱ्याच ठिकाणी ह्या तुरीचे जे पीक आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये घेतल्या जातो. जेणेकरून की हे जे औषधं आहेत ह्या माध्यमामधून आपण जर फवारणी केली तर आपल्याला याचा भरपूर उपयोग होईल आणि भरपूर उत्पन्न घेण्यासाठी आपल्याला फायदा होईल. आणि या जे शेंगामधली जे हे जे दाणे आहेत हे भरपूर अशा मोठ्या प्रमाणामध्ये वजनदार होतील. अशा प्रकारे आपण आपल्या तूर ह्या पिकामधलं व्यवस्थापन करायला पाहिजे. जर फ्लोरिंग जर पन्नास टक्के असेल आणि पन्नास टक्के जर शेंगा असेल, जे मागील जे लागवड असेल त्यासाठी पाणी देणं हे नियोजन हे देणं अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या तूर या पिकामधलं नियोजन केल्यास याचा आपल्याला भरपूर फायदा होईल आणि उत्पन्न हे आपल्याला आपल्या तूर पिकामधलं हे वाढवता येईल. तर शेतकरी मित्रांनो, हे जे तूर जे हे जे प्लॅन्ट आहेत याचे जे खोडं आहेत आपण याला पन्नास टक्के शेंगा आणि पन्नास टक्के जे फ्लोरिंग होते, जे पापडी आपण म्हणतो त्याला बारीक बारीक, त्या अवस्थेमध्ये दिलेलं पाणी होतं. त्या पाण्याच्या माध्यमामधून हा भरपूर या ठिकाणी याला अशा शेंगाचा माल लागलेला आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपण हे जे औषध आहेत या ठिकाणी ह्या पिरियडमध्ये याच्यावर हेच रोग येण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी आपण जे औषधं जे सांगितलेले आहेत याचा स्प्रे घ्यावा, फवारणी घ्यावी, याचं कॉम्बिनेशन करून या माध्यमामधून आपल्या जे तूर पिकावर कुठलाही किडीचा आणि अळीचा, मावा, तुडतुडे यासारखा प्रादुर्भाव होणार नाही आणि या माध्यमामधून आपल्याला असं भरपूर उत्पन्न घेता येईल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत जे तुरीची लागवड करणार आहे त्यापर्यंत शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमामधून याचा फायदा होईल. आपण या मुद्दाम शेतकऱ्यासाठी हे जे माझं जे चॅनल आहे हे काम करीत आहे, कुठलंही आमिषला आणि पैशासाठी करत नाही, शेतकऱ्याच्या सेवेसाठी म्हणून आपण हे चॅनलच्या माध्यमामधून आपण माहिती देत असतो. अशा प्रकारे आपण आपल्या तूर या पिकातलं नियोजन करावं, या माध्यमामधून आपल्याला उत्पन्न हे भरपूर मिळेल. धन्यवाद.